प्रतिवर्षाप्रमाणे यावेळेस रामनवमीचा उत्सव हा भव्य दिव्य साजरा करण्याचा निर्णय राम निर्णय रामजन्मोत्सव समितीने घेतलेला आहे. हा उत्सव धार्मिक सांस्कृतिक स्वरूपाचा साजरा व्हावा असा रामजन्मोत्सव समितीचा मनोदय आहे. त्या अनुषंगानं सहा एप्रिल रोजी राम रामजन्मोत्सवानिमित्त सकाळी नऊ वाजता नगरेश्वर मंदिर या ठिकाणी श्रीराम पादुका पालखीचं पूजन होणार आहे. तिथून ही पालखी त्या पालखीचं पूजन सर्व मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. तिथून ती पालखी राम मंदिरामध्ये जाईल. दुपारी बारा वाजता ज्यावेळेस प्रभू रामचंद्राचा जन्म होईल त्यावेळेस त्या ठिकाणी सार्वजनिक सामूहिक आरती होईल, गुलाल उधळला जाईल आणि त्या ठिकाणी उत्सव मूर्ती जे अयोध्येच्या राम मंदिरामध्ये जी रामललाची मूर्ती आहे त्या मूर्तीचं त्या ठिकाणी अनावरण होईल, राजारामाच्या मूर्तीचं पूजन होईल आणि त्यानंतर सायंकाळी चार वाजता एक भव्य अशी शोभायात्रा रामजन्मोत्सवानिमित्त आयोजित केलेली आहे. त्या शोभायात्रेमध्ये जे भजन संध्या असेल, धार्मिक गीत असतील याची एक शोभायात्रा निघेल. त्यामध्ये एक हनुमानदादा यांची एक झाकी असेल, असं एकंदरीत आणि रामाची पालखी असेल, रामललाची मूर्ती असेल, राम राजा रामाची मूर्ती असेल, असं भव्य दिव्य अशी शोभायात्रा कंधार शहरातून सायंकाळी चार वाजता निघेल. जागोजागी तिचं त्या शोभायात्रेचं स्वागत केलं जाईल. शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मारु जेव्हा आपण ती शोभायात्रा मारुती मंदिराजवळ होईल त्या ठिकाणी महाआरती होईल आणि तिथून ही शोभायात्रा कंधार शहरातील प्रमुख रस्त्याने मार्गस्थ होत भवानी मंदिरामध्ये जाईल. यावेळेस आम्ही एक नवीन उपक्रम हाती घेतलेला आहे की समाजाचं प्रबोधन झालं पाहिजे, समाजाला आपण चांगले विचार दिले पाहिजेत आणि समाजाने या सगळ्या याच्यातून काहीतरी बोध घेतला पाहिजे. यासाठी आम्ही धर्मसभेचं आयोजन केलेलं आहे. त्या धर्मसभेला कंधार लोहा तालुक्यातील सर्व धर्माचार्य, साधू संत, महंत उपस्थित राहणार आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं उमरज संस्थानचे मठाधिपती एकनाथ नामदेव महाराज हे प्रमुख मार्गदर्शक राहणार आहेत. त्याचबरोबर मुखेडचे गणाचार्य मठ संस्थानचे डॉक्टर विरूपाक्ष महाराज, साधू महाराज संस्थान कंधारचे एकनाथ महाराज साधू, गुरुगैबी नागेंद्र महाराज पानबोशी मठ संस्थान, श्री आनंदगिरी महाराज दत्तगिरी संस्थान बहादरपुरा, श्री नामदेव महाराज नामदेव महाराज संस्थान उमरज व श्री स्वामी नरसिंह सरस्वतीजी महाराज जे अहमदपूरचे महाराज आहे, या सर्व महाराजांच्या उपस्थितीमध्ये एक धर्म सभा होणार आहे. त्याच्यामध्ये आपली संस्कृती, आपले विचार सर्वसामान्यापर्यंत पोहोचण्याचा आम्ही त्या प्रयत्न करणार आहोत. अशा पद्धतीने भव्य दिव्य कार्यक्रम रामनवमी निमित्त आयोजित केलेला आहे. कंधार शहरासह तालुक्यातील सर्व बांधवांना विनंती आहे की या सर्व रामनवमीच्या दिवसभर चालणाऱ्या उत्सवामध्ये आपण मोठ्या संख्येने सहभागी व्हावं.
अं, येणाऱ्या सहा तारखेला जे शोभायात्रा निघणार आहे, त्या शोभायात्रेमध्ये सर्व हिंदू बांधवांनी, सर्व राम भक्तांनी आणि धर्मसभेला सर्व अं, हिंदू महिलांनी सहभाग घेऊन सहभाग नोंदवावा ही नम्र विनंती. जय श्रीराम.